महागाई आणि अतिवृष्टीमुळे फटाक्यांच्या बाजारावर परिणाम प्रकाशाचा उत्सव असलेल्या दिवाळी सणाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असली तरी ग्रामीण भागात यंदाची दिवाळी काहीशी फिकी दिसत आहे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांचे नुकसान आणि वाढलेली महागाई याचा थेट परिणाम फटाक्यांच्या बाजारावर झाल्याचं दिसून येत आहे फटाक्यांच्या स्टॉलवर ग्राहकांची वर्दळ घटली असून सर्वसामान्य नागरिकांच्या फटाक्यांच्या खरेदीकडे पाठ फिरवल्याचं चित्र दिसत आहे वाढलेल्या दरांमुळे ग्राहकांनी दिवाळीचा खर्च आटोक्यात ठेवण्याचा निर्णय घेतल्याने विक्रेत्यांना मोठ्या तोट्याची भीती व्यक्त केली जात आहे आहे आजचा आपला चौथा ते पाचवा दिवस आजची परंतु आपण पाहू शकता या राज्यात आणि जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मो शेतकरी बांधव आणि ग्रामीण भागातील आपला नागरिक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संकटात सापडलेला असून या ठिकाणी आम्ही बाजारात गेल्या चार दिवसापासून ग्राहकाची वाट पाहत आहोत लाखो रुपयाचा माल आम्ही या ठिकाणी भरून ठेवलेला आहे परंतु अजूनही कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी बाजारपेठेत दिसत नाहीत महागाई आणि फटाकेचे वाढलेले रेट आणि शेतकऱ्यावरून झालेलं नुकसान या सगळ्या गोष्टीमुळे आमच्या बाजारपेठेवरून मोठ्या हो प्रमाणात फटका बसलेला आहे आणि सालाबादाप्रमाणे जे आम्हाला अपेक्षित होतं त्याप्रमाणे कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा या ठिकाणी आमच्या व्यवसायिकांच्या पूर्ण झालेल्या नाहीत मोठ्या प्रमाणात नुकसानीला आम्हाला सामोरे जावं लागत आहे मोठ्या प्रमाणात माल आमचा अडकून पडलेला आहे या ठिकाणी नमस्कार माझं नाव रा सुशील राठोड आहे माझा राणा फटाका टा स्टॉल म्हणून आहे मी गेल्या पंचेचाळीस वर्षापासून धंदा करतो आहे दरवर्षाप्रमाणे यंदाचा जो महागाई पाणी पाऊसमुळे जो व्यापाऱ्यांमुळे जो फटका बसलेला आहे यंदाच्या जा वर्षी जास्तच फटका बसलेला आहे महागाईलाही वेकार वाढलेल्यामुळे डिझल पेट्रोलचे भाव वाढले त्याच्यानंतर तुमचे ट्रान्सपोर्टिंगचा खर्च याच्यामुळे पाणी पाऊस वाढलेला आहे त्यामुळे गिरायकीच नाही आहे मार्केट एकदम थंड झालेला आहे व्यापारी वर्गामध्ये आमचे जो पेमेंट हात आहे तो काढला कसा काढावा हाच समजत नाही यावर्षी